सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
डॉ. पतंगराव कदम महाविद्यालयाच्या दोन महिला खेळाडूंची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड. कात्रज, पुणे येथे झालेल्या वुशू राज्यस्तरीय निवड चाचणीमध्ये RAMANANDNAGAR येथील रयत शिक्षण संस्थेच्या डॉ. पतंगराव कदम महाविद्यालय, RAMANANDNAGAR बुर्लीच्या दोन महिला खेळाडूंची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. 48 किलो वजन गटात कुमारी श्रावणी सचिन घोरपडे व 60 किलो वजन गटात कुमारी मयुरी शरद वाईंगडे या दोन खेळाडूंनी सुवर्णपदक पटकावून कोइंबतूर, तामिळनाडू येथे होणाऱ्या वुशू राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड झाली. विजयी खेळाडूंचे महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर you ही पाटील यांनी अभिनंदन केले. त्यांना गणेश यादव पर्यवेक्षक, प्राध्यापक SS Khot, प्राध्यापक अमोल जमदाडे, प्राध्यापक संदेश दौंडे यांचे मार्गदर्शन लाभले.
ये ये, पुश कर, पुश. चल चल चल, ये. चल चल, राईट घुसव, राईट. शो कर वन.